नमस्कार मंडळी, कसेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज काय आमचं काम चालू आहे, तर आज कांदा पेरणी चालू आहे. काल सोमवार असल्यामुळं काय ट्रॅक्टर येत नाही आमच्यात, चालवत नाहीत सोमवारचं, त्यामुळं आज आला ट्रॅक्टरवाला. रविवारीच पेरायचं होतं पण ट्रॅक्टरवाल्याला लई उशीर झाला होता, उशीर आलेला. मग शेजारच्यांचं चुलत दिरांचं पेरला आणि गेलं निघून. तर म्हणले मग मंगळवारी येतो. मग ते ते आता आज आलेत. तर लय धावपळ झाली आज. कारभारी आणि सासूबाई गेल्यात हडपसरला डोळे तपासायला, शिबिर आहे त्याच्यात, सासूबाईच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे त्यामुळं. तर त्यामुळं माझी इतकी धावपळ झाली की पोरांचं शाळेचं आवरून धार काढायला रानात चालत आले आणि परत घरी जाऊन पोचले नाही तर कारभाऱ्यांचा फोन की ट्रॅक्टर पेरायला आलाय कांदा, जा म्हणून. तर मग असं केलं, घरचं काम आवरलं पटपट, भात करून ठेवला आणि आता रानात आले. तर इतका जीवाचा हाल होत्यात काय सांगता येत नाही, लय अवघड आहे शेतकऱ्याचं. तर त्यांनी मी येईपर्यंत खालचं तुकडं पेरून झालं, आता ह्या तुकड्यात पेरायचं चालू आहे. त्याच्यामुळं आता हे पाईप होते इथं मधीच रानातच, ते पाईप काढलं सगळं बाहेर, ते पाईप काढून घेतलं. तर अजून 5-6 गाळ्यांचं कांदा वखारीत पडलेला आहे आणि आता हे दुसऱ्या कांद्याची त्यात पडायची वेळ येईल, तरी अजून कांदा काय बाजार वाढला नाही, वखारीतला कांदा काय भरला नाही अजून. तर आता माझी बहीण जी म्हणली तेच बरोबर आहे, फुकट विकू पण कांदाच पिकू, तशी ती म्हणजे बरोबरच झालंय आता तिचं. वखारीत कांदा पडलाय, फुकट विकायची वेळ आली आणि तरी शेतकरी दुसरा कांदा पेरतोयच, म्हणजे ह्यात काही चुकीचं नाही, फुकट विकू पण कांदाच पिकू, बरोबरच बोलली ती. शेतकऱ्याचं जीवन लय अवघड आहे, पण काय करणार आता, केल्याशिवाय मार्ग नाही, करावं तर लागतंयच. तर चला, अजून मका तिकडं वाळायला घातली, त्या मकाला बघायचं जाऊन, अजून त्याला हात फिरवायला लागन, खाली वर केली तर मका पण वाळण, उद्या भरायची मका. म्हैस तिकडं बांधलेली, त्या म्हशीला पाणी पाजायचं, हे इतकं काम आहे. पण आता हे पेरायचं चालू आहे तोपर्यंत इथं थांबावं लागन थोडं, त्यांना दंड हे मधून टाकायचं सांगायला लागन. चला बाय.